हॅलो नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाची चटणी आणि सांबर. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ, डाळवं, शेंगा, मिरची आणि याच्यामध्ये लसूण घातलेले आहे आणि कोथिंबीर हे मिक्सरला पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करायचं आहे आणि नंतर एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. नंतर इकडं अशी खमंग फोडणी करून घेऊया. 2 पळी तेल, मोहरी, जिरं खमंग असं तडतडलं की गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता टाकलेला, 2 सुक्या मिरच्या, असे खमंग अशी फोडणी झालेली आहे. तर इकडे तडका मारून घेऊया आता ओल्या नारळाच्या चटणीला. तर एकदम अशी खमंग चटणी झालेली आहे, बघू शकताय. आणि याच्यामध्ये मिक्स आता व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आणि फोडणी मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पूर्ण आता मीठ फोडणी एकजीव करून घ्यायचं आहे याच्यामध्ये असं फिरून बघू शकताय. खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. ओल्या नारळाची चटणी खूप भारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर मी झणझणीतच बनवलेली आहे चटणी. तर इकडं आता आपण सांबरची तयारी करून घेऊया. तर इकडे मी एक वाटी तुरीची डाळ आणि वांगी घेतलेली आहेत बारीक चिरून आणि शेवगा याला स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने. आणि मी कुकरला 4 शिट्ट्या याच्या घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्याच्या नंतर बघू शकता पूर्ण असं शिजून घेतलेलं शिजलेलं आहे एकदम. इकडं आता फोडणी करून घेऊया खमंग. तर एक पळी तेल, जिरं, मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये लसूण बारीक वाटून घेतलेला आणि नंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकल्याच्या नंतर मसाले टाकायचे आहेत. सांबार मसाला, कांदा लसूण मसाला जे आपल्या घरात उपलब्ध आहेत ते मसाला. तर याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकून पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इकडं आपण भाज्या शिजून घेतलेल्या आहेत, याला मी गरगटून घेतलेलं आहे हटून आणि नंतर याच्यात फोडणी करून घेतलेली आहे खमंग. बघू शकताय छान आता व्यवस्थित खमंग फोडणी झालेली आहे. तर इकडे मी एक 10-15 मिनिट मी चिंच भिजत घातली होती. आपल्याला सांबरला उकळी आली की याच्यामध्ये चिंचचा कोळ घालायचा आहे आणि पुन्हा एक उकळी आणायची आहे. तर बघू शकताय आपलं आंबट वरण तयार आहे. भाताबरोबर कशाबरोबर खा तुम्ही, खूप अप्रतिम लागते. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ओल्या नारळाची चटणी आणि सांबर तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ओल्या नारळाची चटणी पण झालेली आहे आणि सांबर पण झालेलं आहे. तर आपण इकडं आता आंबोळ्या करून घेऊया. तर मी तेल कांद्याने अर्धा कांदा असं कट करून पॅनला तेल लावते किंवा कांदा नसेल तर वांग्यानं लावते. अर्धं वांगं असं कट करायचं किंवा कांदा कट करायचा आणि त्याने तेलात बुडून असं पॅनला तेल लावून घ्यायचं. तर पीठ मी आता छान व्यवस्थित भिजलेलं आहे. चिमणी पण चालू केलेली आहे. चिमणीचा आता पूर्ण असा धूर बाहेर टाकल्या जाते चिमणीद्वारे. तर आता पूर्ण असं मी कांद्याने पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकताय असं एका पळीची मी आंबोळी असं बनवत आहे. कुणी मोठ्या बनवायच्या तर मोठ्या पण असं मी मिडियम आकाराच्या आंबोळ्या बनवत आहे. अगदी 1 मिनिटभर आणि झाकून घ्यायचं आहे. झाकल्याच्या नंतर बघू शकता अशा सळसळीत आंबोळ्या निघत आहेत. झटपट अशा आंबोळ्या आपल्या तयार होत आहेत. बघू शकताय सळसळीत निघत आहेत, अजिबात कुठेही चिटकल्या जात नाही. तर मी आणि थोडंसं अगदी तेल लावून घेते. तर प्रत्येक वेळेस तेल लावायची काही गरज नाही, एकदा लावली तर असं सळसळीत आपल्या आंबोळ्या असं निघतात, कुठेही पॅनला अजिबात चिटकत नाही. बघू शकताय सळसळीत आपल्या आंबोळ्या अशा निघत आहेत. चला तर मग आंबोळी पण तयार आहे, चटण्या पण तयार झालेल्या आहेत, सांबार पण तयार आहे. गरमागरम आंबोळी, झणझणीत अशी चटणी, ओल्या नारळाची चटणी आणि इडली, पूर्ण असं ताट रेडी आहे. चला तर मग आम्ही आता नाश्ता करून घेते. नाश्ता काय जेवणच होते. तोंडी लावण्यासाठी मटकीची भाजी पण बनवलेली आहे.